दुसऱ्यांचं पाप अंगाला चिटकेल म्हणून मी पाण्यात डुबकी मारली नाही. मी गेले काही दिवस प्रयागराजमध्ये होतो, पण यानंतर तुम्ही कोणी तिथे जाऊ नका, तिथे काहीच नाही, असं म्हणत संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय. ज्या पक्षांची मुळच हिंदुत्व होती, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच जो पक्ष वाढला त्याच पक्षाची नेते महाकुंभातील स्नानाबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करतायत. यामुळे सुनील राऊत यांच्यावर आता चांगलीच टीका होतीये. प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्यात दिग्गज नेते मंडळींसह सेलिब्रिटींनीही हजेरी लावली. तसंच लाखोंच्या घरात सामान्यांनीही हजेरी लावत गंगा नदीत स्नान केलं. बरेच जण गंगा नदीत जातात, स्नान करतात, महाकुंभ मेळ्यातील फोटो सोशल मीडियामध्ये शेअर करतात. सध्या आमदार सुनील राऊत यांनी प्रयागराजमधील पवित्र स्नानाबाबत केलेल्या विधानाची सर्वत्र राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यांनी केलेल्या विधानामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी एक विधान केलं. सुनील राऊत म्हणाले, मी महाकुंभ मेळ्यात सहभागी होण्यासाठी प्रयागराजला गेलो होतो. आजच महाकुंभ मेळ्यातून परत आलो. मुंबईत आल्यानंतर लोक माझ्या पाया पडत होते. मी 2 दिवस प्रयागराजमध्ये मजा घेत होतो. कुणी किती पापं धुतली ते पाहत होतो. पाप धुतलेली बघता बघता ही पापं माझ्याच अंगाला चिटकतील की काय म्हणून मी पाण्यात डुबकीच मारली नाही, असं वक्तव्य सुनील राऊतांनी केलंय. या वक्तव्यावर आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. विक्रोळी कन्नमवार नगरमधील शिवसेना ठाकरे गटाचा मिसळ महोत्सव या कार्यक्रमात ते बोलत होते. या दरम्यान त्यांनी हे विधान केलं होतं. त्यांनी केलेल्या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे.